श्री गणेशाय नमः. गौरी गणपती म्हटले की सर्वांच्याच घरी गडबड सुरू होते. बायकांची नैवेद्य काय करायचे, आलेल्या पाहुण्यांना काय द्यायचं, प्रसादाला काय ठेवायचं, तर मुलांची आणि पुरुषांची सजावट काय करायची म्हणून गडबड होते. तर मंडळामध्येही गणपती येतो तर गणपती कुठला आणायचा, आरास काय करायची, त्याची काय काय शॉपिंग करायची, कोणत्या वस्तू आपल्याकडे आहेत आणि कोणत्या वस्तू आपल्याला आणायच्या आहेत, अशी सगळी तयारी जोरदार सुरू होते. नमस्कार, मी Mayuri Sonawane स्वागत करते तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गौरी गणपती नाही नाही म्हणता काही दिवसांवरच आले आहेत, म्हणजे काय सगळ्यांचीच गडबड सुरू झाली आहे. सगळ्यांनाच काय करू आणि काय नाही असे चालू असते आणि कळत नकळत सर्वांच्याच मनावर फार टेन्शन आलेले असते. या टेन्शनमुळे सर्वांची चिडचिड चालू होते. तर हीच टेन्शन चिडचिड कमी करण्यासाठी किंवा टाळण्यासाठी आपण अगोदरच सर्व तयारी सुरू करायला हवी. मग त्यामुळे आपली चिडचिड होत नाही आणि अतिशय सुंदर आणि छान प्रकारे गणपती आणि गौरी येतील, त्यांचे स्वागत होईल आणि आपले हसत खेळत दहा अकरा दिवस मस्त मजेत जातील. मग त्याकरता आपल्याला काही तयारी करावी लागते. तर त्या तयारीबद्दल मी आज इथे तुम्हाला सांगणार आहे की ती केल्यामुळे आपले टेन्शन चिडचिड कमी होईल. तर गणपती म्हटले की तो कोणाकडे दीड दिवसाचा असतो, कोणाकडे गौरी गणपती असतात त्या पाच किंवा सात दिवसाच्या असतात, तर कोणाकडे अकरा दिवसाचे गणपती असतात. मग अशा वेळी आपण काय काय तयारी करायला हवी त्याबद्दल बोलूयात. तर अगोदर आपण गणपतीबद्दल बोलूया. ज्यावेळी आपण कुठल्याही सणाची तयारी करतो ती आपण दारापासून सुरू करावी. म्हणजे काय, काही नाही, सर्वात अगोदर एका जागी शांत बसायचं, हातामध्ये पेन आणि डायरी किंवा वहीचे एखादे पान घ्यायचे आणि लिहायला सुरुवात करायची. तर अगोदर दारापासून सुरुवात करूया. तर अगोदर घेऊयात गणपती बाप्पाला. आपण त्यांना दारापासून घरात घेणार आहोत. तर दारापुढे छान रांगोळी हवी, दाराला तोरण हवं. तर रांगोळी म्हटले की आपल्याकडे ती आहे की नाही, नसेल तर ती त्याच एका पानावर वहीच्या साईडला खरेदीच्या लिस्टमध्ये लिहून घ्यावी, असेल तर टिक करून ठेवावी किंवा त्यामध्ये आपल्या कोणते कलर नाही ते लिहून एका साईडला ठेवावे. म्हणजे आयत्या वेळेला आपली गडबड होणार नाही. आता दार म्हटले की तोरणही आले, तर ते तोरण आपल्याकडे आहे का, ते कसे बरोबर आहे का, तर मग ते कोणतेही असू, प्लास्टिकचे असे, उलनचे असू, ते स्वच्छ आणि नीटनेटके आहे की नाही ते बघावे.
आणि ते एका जागेवर ठेवून द्यावे जिथे तुम्ही सर्व वस्तू ठेवणार आहात. तर आता आपली दाराची तयारी झाली. यानंतर दारातून कोण येणार आहेत, तर गौरी आणि गणपती. तर गणपती आपण बुक केला आहे का? गणपतीची मूर्ती ही नेहमी छोटीशी घ्यावी, जेणेकरून विसर्जन करताना मूर्ती उचलून घेताना त्रास होणार नाही, मूर्तीचा भंग होणार नाही. तर आता त्यासोबत आपल्याला गणपतीचा पाटही लागेल, त्यावर अंथरायला वस्त्र लागेल, झाकण्यासाठी वस्त्र लागेल, तामण आहे का त्याची तयारी लागेल. गणपती आला की त्याला ओवायला निरांजन, तामण, फुलवाती, तेलवाती आहेत का ते बघितलं पाहिजे. तूप, तेल आपण काढून ठेवले आहे का ते बघितले पाहिजे. पूजेसाठी जे काही साहित्य लागतं ते सर्व काढून ठेवले पाहिजे. आता ह्यानंतर गणपती आणि गौरी बाप्पा दारात आले की त्यांना ओवाळताना लागणारे सर्व साहित्य, निरंजन, तामण, दूध, पाणी हे सर्व काढून ठेवले आहे की नाही, ते स्वच्छ आहेत का ह्याची तयारी केली पाहिजे. बराच वेळा काय होतं की काही जण ओवाळण्यासाठी चांदीचे तामण, निरांजन वापरतात, तर ते आपण केव्हा केव्हा बँकेत ठेवतो सुरक्षित राहावे म्हणून. तर अशा वेळेस ते आपण आणून घरी ठेवले आहे का याची खात्री करून घ्यावी. तांब्याचे किंवा पितळाचे निरंजन तामण वापरले तरी काही हरकत नाही, ते स्वच्छ आहेत की नाही ते करून घ्यावेत. आता गणपतीच्या आगमनाची तयारी झाली. आता आपल्याकडे गौरी येणार असतील तर त्यासाठी आपल्याला लागणारे पाऊल आपण आणलेत का? जर आपण ते प्लास्टिकचे आणले असतील तरी काही हरकत नाही, किंवा आपण कुंकवाचे पाऊल उठवणार असाल तर त्यासाठी कुंकू आणले आहे का? पूजेला लागणारे साहित्य, सुपारी, नारळ, ब्लाऊज पीस, ओटीचे सामान, गौरीला लागणारे दागिने, मुखवटा, त्यांचे स्टँड आपल्याकडे आहे का, ते व्यवस्थित आहे का, तर ते एकदा चेक करून घ्यावे. आणणार असू तर ते लिस्टमध्ये लिहावे. गौरी गणपती झाले आता, आता त्यांना लागणारे मकर हे कसे असणार आहे. मकर म्हणजे काय, तर तिथे गणपती बाप्पा आपले विराजमान होणार आहेत, तर त्यासाठी लागणारे कापड, साडी आपल्याकडे आहे का, त्यामागे आपण जर काही आरास करणार आहोत तर ती कशी असणार आहे, त्यासाठी काही सामान लागणार आहे तर ते आपल्याकडे आहे का, नसेल तर ते शॉपिंग लिस्टमध्ये लिहून घ्यावी. आता गणपतीला ठेवायला लागणारे चौरंग पाट व्यवस्थित आहेत का ते आपण बघितले पाहिजे. आता हे तर झाले गणपती बाप्पा आणि गौरीला आणण्यासाठी लागणाऱ्या सामानाविषयी. आता ह्याचबरोबर आपल्याला घराचीही साफसफाई करायची असते. मग घरातली सर्व जळमटं काढून टाकावी, घर स्वच्छ नीटनेटके असावे. घरात पाहुणे येतात तेव्हा आपण जशी सर्व तयारी करतो, घर साफ नीटनेटके ठेवतो, अगदी त्याच प्रकारे गणपती बाप्पाही आपल्या घरी पाहुणे म्हणून येणार आहेत, तर सर्व घर स्वच्छ असावं.
आता आपण सजावट बघितली, पूजेला लागणारे सर्व सामान बघितले. आता मुख्य म्हणजे नैवेद्य आणि स्वयंपाकाची तयारी कशी करायची हे बघूया. पहिली गोष्ट म्हणजे जे काही आपल्याला धान्य लागतं, साहित्य लागतात किंवा जे गौरी गणपतीला आपण पदार्थ बनवणार आहोत ची एक लिस्ट करून घ्यावी. मग त्यासाठी लागणारे सर्व साहित्य
आपण घरी आणून ठेवावे. समजा जर आपण गणपतीला उकडीचे मोदक बनवतो तर त्यासाठी लागणारे नारळ, सुकामेवा
आणि पिठीचीही तयारी करून ठेवू शकतो. नारळ आपण खिसून फ्रीजरमध्ये ठेवू शकतो, तो महिनाभर किमान तरी व्यवस्थित राहतो. सुकामेवा, काजू बदामाचे काप करून ठेवू शकतो. पिठी लागते ती आपण घरी करत असू तर घरी करून ठेवावी आणि विकत आणून ठेवत असेल तर विकत आणून ठेवावी. गूळही खिसून ठेवावा. आजकाल तर गुळाची पावडरही मिळते, तीही आणून ठेवावी. खसखस, सुकामेवा भाजून ठेवावे. सुके खोबरे खिसून भाजून ठेवावे. एक दिवस अगोदर आपण मोदकाचे सारणही करून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टींची तयारी करून ठेवावी. जे आपल्याला स्वयंपाकासाठी लागणारे डाळीचं पीठ असेल, कणक्याचं पीठ आहे की नाही तेही करून ठेवावं आणि मसाल्याचं वाटणही आपण बनवून ठेवू शकतो, तेही एक पंधरा दिवस चांगले टिकते. पिठी साखर करून ठेवली पाहिजे. पंचामृत बनवावं लागणार, मग त्याचं सर्व साहित्य आपल्याकडे आहे की नाही, मध, तूप हे सर्व आहे की नाही त्याची खात्री करून घ्यावी. या अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण आयत्या वेळेस त्या पाहिजेच असतात. तर पंचामृत बनवताना एखादी गोष्ट नसेल तर आयत्या वेळेस धावपळ होऊ नये म्हणून अगोदरच आपण ह्या वस्तू सगळ्या बनवून आणून ठेवू शकतो. तर आता चिंचेचा कोळही आपण फ्रीजरमध्ये करून ठेवू शकतो. त्या आयत्या वेळेस आ आळूच्या वड्या बनवताना पटकन वापरायला आपल्याला तो मिळतो. प्रत्येक गृहिणीसमोर ह्या दिवसात नैवेद्याला काय बनवावं हा प्रश्न असतो. पण खरं सांगायचं म्हटलं तर कोणत्याही देवाला नैवेद्याला हेच पाहिजे म्हणून असं काही नसतं. गणपतीला रोज जरी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरी चालतो. घरात स्वयंपाक हा जेवढी माणसं आहेत किंवा जेवढी माणसं प्रसादाला येणार आहेत तेवढाच बनवावा, नाहीतर तो थोडासा राहिला मग तो कुठे ठेवायचा हा आपल्याला प्रश्न पडतो. कारण दुसऱ्या दिवशी आपण तो वापरू शकत नाही, कारण त्याचा नैवेद्य आपला दाखवून झालेला असतो. त्यामुळे आपण जो नैवेद्य अकरा दिवस बनवणार असू त्याची एका कागदावर लिस्ट करून घ्यावी. मग त्यासाठी लागणारे साहित्यही आणून ठेवावं. खोबरेही खिसून भाजून ठेवावे. फळे, सुकामेवा ही सर्व नैवेद्य आपण बापाला दाखवू शकतो. सकाळी अंघोळ झाली की नैवेद्याची तयारी करून ठेवावी, म्हणजे आपली धावपळ होणार नाही. शिवाय गणपती येतात त्या दिवशी आणि अनंत चतुर्थीला स्वयंपाक वेगळा असतो, मग त्याचीही साहित्य आणून ठेवावे. लागणारे साहित्य आपण सगळे फ्रीजमध्ये एका बाजूला ठेवावे, त्यामुळे आपली धावपळ होत नाही आणि ऐन वेळेला हे कुठे ते कुठे असं आपल्याला शोधावं लागत नाही. त्याचप्रकारे लागणाऱ्या भाज्या साफ करून निवडून आपण कापूनसुद्धा फ्रीजमध्ये ठेवू शकतो. स्वयंपाक करताना अगोदर कुकरला लावायचे पदार्थ अगोदर करून घ्यावे आणि ते थंड होईपर्यंत आपण मग बाकीचे पदार्थ करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याकडे जी पद्धत असेल त्याप्रमाणे आपण सर्व सागर संगीत करावं, कोणतेही टेन्शन चिडचिड न करता. म्हणून आजपासूनच ही तयारी करायला घेऊयात. कशी वाटली तुम्हाला ही माझी तयारी? आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.